नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका व्हिडिओ भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. सेविका ताईंनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही जर स्क्रीनवर बघत असाल तर तुमच्या लक्षात आलं असेल की दोन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी शासनाचा एक नवीन जी आर आलेला आहे. एकात्मिक बालविकास सेवा योजना आयुक्तालय महाराष्ट्र राज्य नवी मुंबई यांनी एक जी आर काढलेला आहे आणि ह्या जी आरमुळे आपल्या खूप साऱ्या ताईंच्या मनामध्ये खूप शंका आहेत, तर तेच मी व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. जी आर मी थोडक्यातच वाचेल, परंतु त्याच्यामध्ये नेमकं काय आहे हे सांगण्याचा प्रयत्न करेल. बहुतेक आपल्या कम्युनिटीच्या ग्रुपवर असेल, खूप ठिकाणी हा जी आर आला असेल, कदाचित व्हिडिओ देखील आलेला असेल आणि आपल्या मा त्या माध्यमातून आपल्या मनामध्ये भीती देखील निर्माण झालेली असेल आणि आपण अशा गोष्टी बघ बघणं किंवा अशा गोष्टींविषयी जाणून घेणं हे तेवढंच महत्त्वाचं आहे. आणि हा जो व्हिडिओ हा जो व्हिडिओ मी तुम्हाला सांगत आहे ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या काही ताईंच्या मनातील भीती देखील जाणार आहे आणि आपल्याला भविष्यामध्ये या गोष्टींवर विचार देखील करण्याची गरज आहे, असा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, जे आर तुम्ही वाचू शकता, बऱ्याच जणांनी वाचला देखील असेल, पण त्याच्या मनातले शंका काढण्यासाठी हा माझा आजचा व्हिडिओ आहे. तर बघा, दोन एप्रिल दोन हजार पंचवीस म्हणजे जी आर कधीचा आहे, अगदी चालूचा आहे. दोन एप्रिल दोन हजार पंचवीस, आज तुमची तीन एप्रिल म्हणजे हा कालच जी आर निघालेला आहे. आणि हा जी आर कशावरनं काढण्यात आलेला आहे, तर हा जी आर आपल्या पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनच्या नोंदीवरनं हा जी आर निघालेला आहे. तर बघा, जी आरमध्ये स्पष्ट दिलेला आहे, विषय दिलेला आहे. जर आपण विषय वाचला तर त्या विषयावरून आपल्या लक्षात येईल की पोषण ट्रॅकरमध्ये एक ते पाच लाभार्थी असलेल्या अंगणवाडीतील लाभार्थी जवळच्या इतर अंगणवाडीत स्थलांतरित करून ती अंगणवाडी स्थलांतरित, हस्तांतरित अथवा समर्पित करण्याबाबत. आता ज्यांच्या म्हणजे ज्या डॅशबोर्डवरनं ही आकडे काढण्यात आली, पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनवर जे आपले लाभार्थी आहेत त्याच्यावरनं त्यांच्या जी एक्सेल सीट आहे किंवा जे डॅशबोर्ड आहे त्याच्यावरनं आकडे काढण्यात आली आणि त्या अनुषंगामध्ये एक तर पाच ज्यांचे पटावरचे लाभार्थी नोंदवलेले असतील तर त्या अशा अंगणवाड्यांची ही माहिती काढण्यात आलेली आहे. बऱ्याचदा काय होतं की आपल्या भगिनींजवळ लाभार्थी एक तर पाच जवळजवळ कोणाकडे नाहीतच, दहा पंधरा याच्यावर पंधरापर्यंत तरी असू शकतात. बघा, शून्य तर सहा वर्षाचे आहेत, सहा महिने तर तीन वर्षाचे आहेत, आपल्याकडे डायरेक्ट पाच लाभार्थी असे कोणाकडेच राहणार नाहीत. पण होतं काय आहे की पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये त्या नोंदवल्या गेल्या नसल्यामुळे तो आकडा कमी झालेला आहे. आणि जर असं असेल की तुमच्याकडे पटावर लाभार्थी ऑफलाईन मोडवर आहेत परंतु पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनला जर ते नोंदवले गेले नसतील तर मात्र याच्यासाठी आपल्याला विचार करणं हे खूप अनिवार्य आहे आणि नोंदी होत नाही असं खूप साऱ्या ताईंचं म्हणणं आहे. तर आपण आता वैयक्तिक म्हणजे लाभार्थ्यांच्या मोबाईलवरनं देखील लाभार्थ्यांचं रजिस्ट्रेशन करू शकतो किंवा आपल्या पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्येच देखील आपण ॲपमध्ये जाऊन म्हणजे आपल्या ॲपला देखील आपण नोंदवू शकतो किंवा आपलं तीन नंबरचं ऑप्शन आहे, तीन नंबरचं जे ऑप्शन आहे की स्वतः लाभार्थी ते नोंदवू शकतो, त्या लाभार्थ्याच्या याच्यामध्ये जाऊन देखील आपल्याला त्या लाभार्थ्यांची नोंदणी करता येऊ शकते. आता तो देखील मी व्हिडिओ करणार आहे की आपण कशा पद्धतीने स्वतः लाभार्थी त्याचं रजिस्ट्रेशन करू शकतात, तो पण मी व्हिडिओ करणार आहे, किंवा आपल्याच मोबाईलमध्ये तिसऱ्या ऑप्शनला जाऊन आपण कशा पद्धतीने नोंदणी करू शकतो हे देखील मी सांगणार आहे. परंतु आपल्या मनातला आधी गैरसमज दूर करून टाका की समजा तुमच्या खरोखर तुमच्या पटावर लाभार्थी कमी आहेत तर ती अंगणवाडी बंद होणार नाही, म्हणजे ती जे कर्मचारी आहेत तर ते कर्मचारी घरी बसणार नाहीत असा हा जी आर सांगत आहे. त्याच्यामुळे टेन्शन घेऊ नका. फक्त एवढंच होणार आहे की जिथं वर्ग केले जाणार आहे तिथं त्यांनी खाली उल्लेख केलेला आहे, तर त्या उल्लेखनुसार जर तुम्ही पूर्ण लेटर वाचलं तर त्याच्यामध्ये स्पष्ट दिलेलं आहे. बघा, थोडं मी झूम करून दाखवते, तुम्ही वाचू देखील शकता की तिथं दिलेल्या उपरोक्त विषयांवर महाराष्ट्रातील एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत कार्यरत असणाऱ्या ग्रामीण आदिवासी नागरी प्रकल्पांची सर्व माहिती पोषण ट्रॅकरमध्ये भरली जाते. जानेवारी दोन हजार पंचवीसच्या पोषण ट्रॅकर रिपोर्टनुसार बघा, दोन हजार जानेवारीच्या म्हणजे दोन महिन्यापूर्वीची गोष्ट आहे, जानेवारी दोन हजार पंचवीसच्या पोषण ट्रॅकर रिपोर्टनुसार असं लक्षात आले आहे की काही जिल्ह्यातील पोषण ट्रॅकरवरील काही अंगणवाड्यांतील लाभार्थी फक्त एक ते पाच दिसत असल्याचे निदर्शनात आले आहे. म्हणजे आता हे सगळं पोषण ट्रॅकरवरच्या लाभार्थ्यांवर हे सगळं चालू आहे, परंतु जर खरोखर तुमच्याकडे लाभार्थी याच्यावर असतील आणि ते नोंदवलेले जर नसतील तर ते नोंदवण्याचा प्रयत्न करा. हा पहिला आपला प्रयत्न असेल. त्याच्यामुळे तुमची अंगणवाडी इथून तिकडे म्हणजे ती अंगणवाडी दुसरीकडे हलवणार आहे, जिथं जागा जिथे त्यांना मर्ज करायचे आहे किंवा जिथं त्यांना ती स्थलांतरित करायची आहे. जिथं म्हणजे समजा आता एका गावामध्ये एकच अंगणवाडी आहे आणि तिथं लोकसंख्या खूप आहे त्या ताईच्या पटावर. आता असे पण उदाहरणं पाहिले की आपल्या काही ताईंकडे दीडशे लाभार्थी, काही ताईंकडे एकशे वीस लाभार्थी, म्हणजे शंभरच्या वर लाभार्थी असलेल्या गावामध्ये त्या ताईंना स्थलांतरित कर केलं जाऊ शकतं. मग ते तालुक्यातल्या तालुक्यात पण असू शकतं, ते जवळच्या खेड्यात पण असू शकतं किंवा आपल्या गावातल्या अंगणवाडीत देखील. असं गावात जर समजा तुमच्या दोन अंगणवाड्या असल्या तर दोन समजा तीन अंगणवाड्या जर असल्या तर तीन अंगणवाड्यांमधून जे तुमचे लाभार्थी आहेत तर ते लाभार्थ्यांची देखील ती विभागणी करू शकतात. म्हणजे आता हे ते त्यांचं नियोजन हे वरून येईल, परंतु एक ज्या तुमच्या मनामध्ये जी भीती आहे की अंगणवाडी बंद ही बंद होणार नाही, फक्त ते स्थलांतर होणारे कर्मचारी देखील घरी राहणार नाहीत, त्यांची देखील त्या तिथं त्यांना त्या तिथं काम करावं लागेल. म्हणजे जे आपण आपल्या प्रॉपर गावामध्ये काम करत होतो तर आपल्याला गाव सोडावं लागणार आहे असं मात्र नक्की होणार आहे. परंतु जर तुमचं मी ज्या ज्या पद्धतीने बोलते त्या पद्धतीने जर तुमच्याकडनं झालं असेल की तुमच्याकडे रिअलमध्ये लाभार्थी म्हणजे ऑफलाईन मोडवर म्हणजे प्रत्यक्षामध्ये रजिस्टरवर लाभार्थी आहेत परंतु ते नोंदवले गेले नाहीत, तर मात्र ते कसे नोंदवता येईल याचा आपल्याला प्रयत्न करायचा आहे. तसा तो मी व्हिडिओ करणारच आहे. आपण दोघी पद्धतीने प्रयत्न करायचे आहेत. आणि तुम्हाला वारंवार पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनवर जर लाभार्थी नोंदवला जात नसेल तर मी तुम्हाला वारंवार सांगते की जर समजा लाभार्थ्याचं स्वतःचं आधार कार्ड असून जर नोंदणी होत नसेल तर तुम्ही आईचं लावा किंवा वडिलांचं लावा किंवा आजी आजोबा काका काकू, म्हणजे त्या फॅमिलीमध्ये त्या कुटुंबामध्ये जेवढे लाभार्थी सगळ्यांचा प्रयत्न करून सगळ्यांचे मोबाईल नंबर म्हणजे कुठलाही एक प्रयत्न करून तो लाभार्थी कसा नोंदवता येईल हा प्रयत्न तुम्हाला करायचा आहे पहिले. आणि त्याच्यानंतर तो, तो प्रयत्न करून जर होत नसेल तर मग आपण परत त्या पद्धतीने नाही तर आपण आता वैयक्तिक जे लाभार्थी आहेत म्हणजे वैयक्तिक म्हणजे स्वतः लाभार्थी स्वतःचं रजिस्ट्रेशन जे तीन नंबरचं ऑप्शन आहे म्हणजे लाभार्थ्याचं रजिस्ट्रेशन करायचं त्या माध्यमातून देखील आपल्याला करता येऊ शकतं. मी कालच ते बघितलं आणि मला असं वाटतं की आपण त्या पद्धतीने देखील नोंदणी करू शकतो. आपल्याला सगळे प्रयत्न वापरायचे आहेत, परंतु आपल्याला आपली अंगणवाडी आपल्या गावातनं जाऊ द्यायची नाही, आपल्या परिसरातनं आपल्याला जर जायचं नसेल तर तुम्हाला तुमचे मुलं असतील, आदिवासी पाड्यावरचे असतील किंवा आजूबाजूचे असतील किंवा नजर चुकीने आपल्याकडे एखादा लाभार्थी सुटला असेल तर ते लाभार्थी आपल्याला घ्यायचे आहेत आणि त्याच्याकडे आधार कार्ड नाही म्हणून त्याची नोंदणी होत नसेल तर घरातील कोणाचंही आधार कार्ड लावायचे, परंतु आपल्याला आपली अंगणवाडी वाचवायची असेल तर आपल्याला असं करायचे. म्हणून आपण घरी बसणार हे डोक्यातनं काढून टाका, आपलं काम चालूच राहणार आहे. फक्त आपल्याला आपलं गाव सोडवावं लागेल, आपला परिसर आपल्याला सोडावा लागू शकतो, एवढं मात्र नक्कीच हा जी आर सांगतो, तेच मी तुम्हाला सांगते. तर बघा तिथं दिलेला आहे, आपल्या नजीकच्या परिसरात, गावात, तालुक्यात अथवा जिल्ह्यात स्थलांतरित करण्याबाबत केंद्र शासनाच्या सूचना आहेत. म्हणजे या सूचना केंद्र सरकारच्या आहेत आणि त्याच्यामुळे त्याची अंमलबजावणी शंभर टक्के होणार. तर याबाबत संदर्भ क्रमांक एक दोन या पत्रांच्या सूचना दिलेल्या आहेत. त्या अनुषंगाने ज्या अंगणवाडी केंद्रात एक ते पाच लाभार्थी असतील अशा अंगणवाडीतील लाभार्थी नजीकच्या अंगणवाडीमध्ये स्थलांतरित करावे. म्हणजे लाभार्थी जवळच्या अंगणवाडी, समजा आता गावात दोन अंगणवाडी आहेत, एका अंगणवाडीमध्ये खूप म्हणजे एक तर पाचच तुमचे लाभार्थी आहेत तर शेजारच्या अंगणवाडीच्या याच्यावरती मुलं वर्ग केले जातील, नंतर त्या अंगणवाड्या आपल्या जिल्ह्यात इतरत्र स्थलांतरित कराव्यात. म्हणजे आपल्याला जी मुलं आहेत बघा, जी मुलं आहेत तर ती जवळच्या अंगणवाडीत स्थलांतरित केली जातील किंवा जवळच्या खेड्यात स्थलांतरित केले जातील ती मुलं, म्हणजे त्या सेविकेकडे ते मुलं वर्ग केले जातील. परंतु अंगणवाडी मात्र जिथं त्यांच्या याच्यानुसार कार्यक्षेत्रानुसार लाभार्थीनुसार असेल तिथं ती अंगणवाडी स्थलांतरित केली जाईल. ते याच्या संबंध म्हणजे सेविका आणि मदतनीस या तिथं स्थलांतरित केल्या जाणार आहेत, त्यांना कामावरनं काढलं जाणार नाही, एवढं नक्कीच हा जी आर सांगतो. मग कदाचित तुम्हाला तालुका पण सोडावा लागेल जिल्ह्याच्या याच्यापर्यंत, म्हणजे जिल्ह्याच्या बाहेर नाही, म्हणजे गाव सोडावं लागेल कदाचित जवळच्या गावाच्या अंगणवाडीत जवळचं गाव पण तुम्हाला भेटू शकतं, म्हणजे जिथं जास्त लोकसंख्या आहे, जिथं जास्त लाभार्थी आहेत आणि तिथं त्या ताईच्या पटावर जास्त लाभार्थी असतील तर अशा ठिकाणी देखील तुमची अंगणवाडी निर्माण होऊ शकते. किंवा मग तालुक्या तालुक्यातील कुठलंही गाव दिलं जाईल किंवा जिल्हा पातळी, म्हणजे अशा तीन पद्धतीमध्ये तुम्हाला जिथं तुमच्याकडे एक तर पाच लाभार्थी त्यांच्यासाठी ही गोष्ट आहे आणि तुमच्याकडे खरोखर लाभार्थी जास्त आहेत आणि ते नोंदवले गेले नाहीत मात्र त्यांनी टेन्शन घेऊ नका, त्यांनी नोंदवण्यासाठी प्रयत्न करावा.
त्याच्यामुळे मनातली भीती काढून टाका आणि हे असं आहे तर आपल्याला अंगणवाडीतील लाभार्थ्यांची नजीकच्या अंगणवाडीमध्ये स्थलांतरित करावेत आणि नंतर अंगणवाडी आपल्याच जिल्ह्यात इतरत्र स्थलांतरित करावेत. म्हणजे अंगणवाडी स्थलांतरित होणारे कर्मचारी हे कामावर राहणार आहेत. जर आपल्या जिल्ह्यात अंगणवाडी स्थलांतरित करण्यास पुरेसे लाभार्थी अथवा लोकसंख्या शिल्लक नसेल तर त्या अंगणवाडी आपण दिनांक पाच एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत कशा प्रकारे स्थलांतरित, हस्तांतरित, समर्पित करता येऊ शकेल याबाबतचा अभ्यासपूर्ण अहवाल हा कार्यालयात सादर करावा, असं आपले सचिव यांनी माहिती मागितलेली आहे. सदर माहिती आपले कार्यक्रम अधिकारी जिल्हावरून यांच्याकडनं ही जाणार आहे. तत्पूर्वी आपल्याला अजूनही वेळ आहे आणि भीती मनातनं काढून टाका. जर तुमच्याकडे खरोखर लाभार्थी असतील, नोंदवणी गेले असेल तर ते नोंदवण्याचा प्रयत्न करा. मनातली कुठलीही भीती ठेवू नका आणि आपण आपलं काम व्यवस्थित करा. आणि सध्या आपल्याला पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये के वाय सी करायला खूप ताईंना अडचण येते, खूप मोठ्या प्रमाणामध्ये अडचण येत आहे, मला माहिती वरूनच तो प्रॉब्लेम आहे. त्याच्यामुळे कधी फोटो कॅप्चर होतोय तर कधी फोटो कॅप्चर होत नाही, कधी के वाय सीचंच ऑप्शन ओपन होत नाही, म्हणजे खूप साऱ्या अडचणी. मी स्वतः एक अंगणवाडी सेविका आहे, काम करत असताना माझ्या देखील ते निदर्शनात आलेलं आहे. खूप साऱ्या अडचणी येत आहेत आणि त्याच्यावरचं सोल्युशन आपल्याला कसं काय करता येईल हा मार्ग, परंतु आपल्याला शासनानं जे दिलेलं काम आहे हे काम आपल्याला करावंच लागणार आहे. त्याच्यामुळे टेन्शन घेऊ नका, आपल्या परीने आपण प्रयत्न करत राहणे. सध्या तरी तुम्ही फोटो कॅप्चर करून आपल्याला टी एच आर नोंदवता येणार आहे. मग तो सात दिवसाचा वाटप करा किंवा पंधरा दिवसाचा वाटप करा आणि त्याच्यानंतर मग परत ऑप्शन ओपन झालं का परत के वाय सी करा. म्हणजे अशा पद्धतीने आपण करू शकतो. आता त्याच्यावर देखील माझा उद्या व्हिडिओ असणार आहे की आपण कुठल्या प्रकारचं टेन्शन न घेता आपल्याला दोघंही पद्धतीने म्हणजे आपण अगदी फोटो काढून टी एच आर वाटप करू शकतो. म्हणजे ह्या दोन तीन मेथड वापरून आपल्याला काम करून घ्यायचं. अशा पद्धतीने आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जे आयुक्तालयातनं लेटर आलेलं आहे ते लेटर मी व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केला. आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच. आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. आज मला सांगावंसं का वाटतंय, कारण की तुम्हाला ज्या नवनवीन पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनच्या व्हिडिओ असतील किंवा शासनाचे वेगवेगळे जी आर असतील, हे जर तुम्हाला लगेच कळावं असं वाटत असेल तर तुम्ही नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मला माहिती आहे की अंगणवाडीच्या मोबाईलमधून बऱ्याच जणांचे मोबाईल लॉक येतात आणि त्यांना सबस्क्राईब करता येत नाही, तर आपल्या कम्युनिटीच्या ग्रुप एक व्हिडिओ आहे, त्या व्हिडिओच्या माध्यमातून तो कोड टाका आणि आपल्याला सगळे ॲप्लिकेशन या सुरू करता येणार आहेत. त्या पद्धतीने करून घ्या आणि आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करत चला आणि जे आवडतात असे व्हिडिओ शेअर करत चला, जेणेकरून आपल्या प्रत्येक ताई या आपल्या अंगणवाडीच्या माहितीपासून वंचित राहू नये हा परिपूर्ण प्रयत्न असतो आणि तोच प्रयत्न माझा देखील आहे. तर आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच. धन्यवाद.